महाड नगरपरिषदेचा ढिसाळ कारभार, तीस मीटर रस्त्याच्या कामाला चार महिन्यांचा कालावधी, प्रशासनाचा भोंगळ कारभार नागरिकांच्या जीवावर बेतणार. महाड नगरपरिषद प्रशासन ठेकेदाराला पाठीशी घालत असल्याचा नागरिकांचा आरोप. गेली दोन अडीच वर्ष महाड नगर परिषदेचा कारभार हा प्रशासन चालवत आहे, मात्र नगर परिषद कारभार चालवत असताना प्रशासन अपयशी होत असल्याचं चित्र समोर येत आहे. महाड शहराच्या मध्यभागी मुख्य बाजारपेठेत असलेल्या शिवदे गल्ली मधील मोजून तीस मीटर रस्त्याच्या कॉन्क्रीट कॉन्क्रिटीकरण कामाला तब्बल चार महिन्याचा कालावधी लावला असून रस्त्याच्या दोन्ही बाजूला सांडपाणी गटार बांधण्याचं काम सुरू आहे. हे काम देखील अपूर्ण अवस्थेत असल्यानं ठेकेदाराने कॉन्क्रीटमध्ये टाकलेले लोखंडी गज हे नागरिकांच्या पायात अडकत असून या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मोजून पंधरा ते वीस दिवसांवर गणपती उत्सव येऊन ठेपलाय, त्यामुळे परिसरातील नागरिक आता संतप्त झालेत. नगर परिषदेच्या ढिसाळ कारभार विरोधात नाराजी व्यक्त करत असून नगर परिषद प्रशासन ठेकेदाराला पाठीशी घालत असल्याचा आरोप करताय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आणि ते सगळं पाणी तुंबले, व्यवस्थित गटरा उतार म्हणून केला ना त्यांनी, आणि सगळं मच्छर झाले, रोगराई सगळं वाढवते, सगळं आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आम्हाला इथे. दुसरं काय नाही, सगळं मच्छर सगळे घरात येतात सगळे.
काम लवकरात लवकर हवं आहे.
सळ्या बा सळ्या बाहेर पडल्या, तुम्ही अडकला होता असं म्हणणं येतं, काय नेमकं?
हो, ते सळे बिळे सगळं लागलं होतं, पॅन्ट बिंट गुंतलं होतं इथं, पडलो मी इथं काय. आणि इथं एक माणूस पण इथं पडला जोरात, त्याचा मोबाईल बिबाईल पाण्यात पडला, सगळं पाणी तुंबून राहिलं इथं. त्याचे कपडे बी भरले, चांगले माणूस होते. त्या मी स्वतः पडलो इथं, पॅन्ट अडकली सगळे, म्हणजे आम्ही सगळं वाकून टाकलं आम्ही, म्हणजे प्लेटा टाकला. जा यायचं आमचं वांदं झालं सगळं.
ल गटर क्रॉस करताना त्यांचा लेंगा याच्यात अडकला आणि त्यांनी ते पडले. चुकून नशीब त्यांचं चांगलं आहे की ते ग श- सळई वगैरे पायात घुस घशात घुसलेली नाही आहे. ते स्वतः आम्ही ह्या सळ्या वाकून ह्या ताटपूचा प्लेट टाकून त्यांना व्यवस्था करून दिली आहे. पण नगरपालिका प्रशासन इथं ढुंकूनसुद्धा बघत नाही. गेले चार महिने झाले, अजून कोण अधिकारी विचारायला पण आलेला नाही आहे हे काम कशा पद्धतीने चालू आहे, काय आहे किंवा काय नाही. तर आपण आपण जरा थोडंसं याच्यात लक्ष घालून सहकार्य करावे आम्हा समस्त नागरिकांना.